एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मूलनिवासी कर्मचारी कल्याण महासंघ अर्थात मक्कम या संघटनेचे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला विशाखापट्टणम येथे तिसरे राष्ट्रीय अधिवेशन होऊ घातले आहे. मूलनिवासी कर्मचारी कल्याण महासंघ हे कायमच मूलनिवासी कर्मचाऱ्यांचे प्रश्न राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर आणि जिल्हा स्तरावर घेऊन जाण्याचे प्रयत्न करतात, धसास लावण्याचे प्रयत्न करतात. या संघटनेने आता राष्ट्रीय स्तरावर आपली एक मजबूत अशी बैठ, ज्याला आपण मजबूत अशी स्थिती निर्माण केलेली आहे. त्यामुळे या संघटनेला S C S T, O B C आणि धार्मिक अल्पसंख्याक संघटनांचे आपल्याला तर समर्थन मिळतेच, त्याचबरोबर त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे सुद्धा या संघटनेला मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे, या संघटनेमध्ये सहभागी होत आहे. मी प्रथमतः या चर्चेत सहभागी आपले जे सहकारी आहेत, मूलनिवासी कर्मचारी कल्याण महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष पुष्पराज दहीवले सर यांचे स्वागत करतोय. खूप खूप धन्यवाद सर. जे
धन्यवाद जीवन साहेब.
सर, आपले तिसरे राष्ट्रीय अधिवेशन विशाखापट्टणम येथे होत आहे सतरा ऑगस्टला. एक अधिवेशनामागची पार्श्वभूमी काय, काय उद्देश आहे? कारण आपली परंपरा अधिवेशन घेण्याची आहेच आणि आपणही हे तिसरे राष्ट्रीय अधिवेशन घेत आहात. काय वैशिष्ट्य आहे आणि घेण्यामागचा उद्देश काय?
जी, सर्वप्रथम जीवन भाऊ, मी मूल आपला M N T news network मराठीचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला ह्या संमेलनानिमित्त आमची भूमिका मांडण्याची संधी या निमित्ताने दिलेली आहे. हे जे संमेलन आम्ही तिसरे जे संमेलन आम्ही विशाखापट्टणम येथे घेत आहोत, तर त्याच्या मागे अनेक उद्देश आहेत. एकतर महासंघाचं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क साऊथ इंडियामध्ये आम्हाला वाढवायचं आहे ह्या निमित्ताने. तर हा एक उद्देश आहे. परंतु जो महत्त्वाचा जो उद्देश आहे तो हा आहे की एम के के एमच्या माध्यमातून आम्ही कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न जे आहेत ते हाती घेतलेले आहेत आणि अनेक मागण्यावर आम्ही एकाच वेळेस काम करत आहोत. तर त्या मागण्यांना सामाजिक आणि राजकीय एजेंडामध्ये रूपांतरित करणे हा एक महत्त्वाचा उद्देश जो आहे, सर्वात सगळ्यात महत्त्वाचा जो उद्देश आहे तो हे संमेलन विशाखापट्टणम येथे घेण्यामागचा आहे. यापूर्वी आम्ही दोन संमेलनं घेतलेली आहेत. त्यामध्ये आम्ही पूर्वी सगळ्यात जे पहिले जे संमेलन आहे ते आमचं जे आहे ते दिल्लीला झालं होतं दोन वर्षापूर्वी. त्याच्यानंतर मागच्या वर्षी आम्ही रांचीला संमेलन घेतलं होतं आणि ह्या दोन अधिवेशनांना चांगला प्रतिसाद, फार मोठा प्रतिसाद जो आहे तो आम्हाला कर्मचाऱ्यांकडून आणि कर्मचाऱ्यांच्या संघटनेकडून मिळालेला आहे. तर आम्ही हे तिसरे जे आहे ते ह्या गोष्टींसाठी आम्ही हे तिसरे संमेलन जे आहे ते विशाखापट्टणम येथे घेत आहोत.
तर अधिवेशनाची खासियत, अधिवेशनाचं वैशिष्ट्य नेहमी आम्हाला दिसून येते की विविध विषय आपण चर्चेला घेत असतात, विविध विषयाची मांडणी त्या ठिकाणी केली जाते आणि त्याचे एक्सपर्ट त्या ठिकाणी बोलावले जातात. या संमेलनात सुद्धा ओबीसीच्या पदोन्नती मध्ये आरक्षण का नाही असा विषय आपण घेतलेला आहे. तसे तीन विषय आहेत, टप्प्याटप्प्याने एका एका विषयाची मांडणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे की ओबीसींना पद पदोन्नतीमध्ये आपल्याला आरक्षण हवं आहे आणि सरकारने आतापर्यंत दिलेलं नाही आहे. सरकार जाणीवपूर्वक करते आणि तुम्ही त्याची मागणी करतात, कसं विश्लेषण करणार?
जी, ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही तीन विषयावर चर्चा करत आहोत आणि त्यासाठी आम्ही जे आहे ज्याप्रमाणे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की आम्हाला ह्या जे प्रश्नांना जे आहे ते राजकीय एजेंडामध्ये कन्व्हर्ट करायचं आहे आणि त्यासाठी जे आहे आम्ही नियमितपणे जे आहे ते आपल्या समाजातील जे लोकप्रतिनिधी आहेत, एस सी एस टी ओबीसीचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही जे आहे आमच्या याच्या संमेलनांमध्ये पाचारण करत असतो.
जी
त्याचप्रमाणे आम्ही ज्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर जे विविध संघटना देश पातळीवर म्हणा किंवा त्या त्या डिपार्टमेंटच्या पातळीवर म्हणा काम करत आहेत, तर त्यांना सुद्धा आम्ही यासाठी आमंत्रित करत असतो आणि त्यांचे सुद्धा लक्ष जे आहे ह्या प्रश्नांकडे वेधून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. तर आम्ही ह्या मुख्यत्वे तीन विषय जे आहे ह्या संमेलनाच्या माध्यमातून आम्ही चर्चेसाठी घेतलेले आहेत. त्यापैकी पहिला जो विषय आहे तो हा की ओबीसींना जो आहे प्रतिनिधी पदोन्नतीमध्ये आरक्षण का नाही, हा एक विषय आहे त्याच्यामध्ये. आणि जो दुसरा विषय जो आहे तो हे आहे की एस सी एस टी ओबीसीचा जो नोकऱ्यांमध्ये जो बॅकलॉग आहे किंवा जो अनुशेष आहे तो ताबडतोब भरण्यात यावा, हा दुसरा विषय आहे. आणि तिसरा विषय आहे की निजीकरण ला थांबवणे आणि राष्ट्रकर राष्ट्रीयकरण करणे, हा तिसरा विषय आम्ही ह्या संमेलनाच्या माध्यमातून आम्ही चर्चा घेत आहोत. तर पहिला विषय जो आहे तो घेण्याचं जो कारण आहे की ओबीसींना पदोन्नतीमध्ये आरक्षण का नाही, तर आमचं असं मत आहे की ओबीसींवर जो आहे पदोन्नतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये फार मोठा अन्याय होत आहे. एक तर एस सी शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला आर्टिकल सोळा चारच्या अंतर्गत जो आहे एच्या अंतर्गत पदोन्नतीमध्ये आरक्षण आहे, परंतु ओबीसींना पदोन्नतीमध्ये आरक्षण नाही. तुम्ही बघाल की आर्टिकल सोळा चार जो आहे जो नोकऱ्यांमध्ये प्रवेशाच्या वेळीस म्हणजे आरक्षण देतो किंवा त्यामध्ये तरतूद आहे, तर त्याच्यामध्ये संपूर्ण बॅकवर्ड क्लासेस साठी जे आहे ते नोकऱ्यांमध्ये प्र म्हणजे प्रवेश देतेवेळी आरक्षणाची तरतूद आहे. तर म्हणजे आणि त्या त्या संपूर्ण बॅकवर्ड क्लासेसच्या डेफिनेशनमध्ये एस सी सुद्धा फॉल होतात, एस टी सुद्धा फॉल होतात आणि ओबीसी सुद्धा फॉल होतात, है ना. परंतु रिझर्वेशन इन प्रमोशन देतेवेळी जे आहे म्हणजे नोकरीमध्ये प्रवेश देतेवेळी ओबीसीचा समावेश जो आहे तो बॅकवर्ड क्लासेसमध्ये केला गेला आहे, परंतु पदोन्नतीमध्ये जो आहे आरक्षण देतेवेळी त्या त्यांचा समावेश तो केला गेला नाही आहे. तर हा फार मोठा अन्याय जो आहे तो ओबीसीवर होत आहे आणि त्याच्यामुळे जे आहे हा ओबीसींना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळणे गरजेचं आहे. तुम्ही असं बघाल की त्यावेळेस जे आहे म्हणजे ज्यावेळेस म्हणजे ॲक्च्युली ओबीसींना मंडल आयोगाच्या माध्यमातून रिझर्वेशन देण्याचं म्हणजे होऊ घातलं होतं, तर त्यावेळेस एक केस झाली होती ज्याला आपण Indira Sawhney versus Union of इंडियाची केस असे म्हणतो. तर त्या केसमध्ये रिझर्वेशनचा मुद्दा हा म्हणजे कोर्टाच्या विचारात नसताना सुद्धा म्हणजे कोर्टाने असा जजमेंट दिला की हे जे reservation in promotion S C S टींना आतापर्यंत मिळत आहे तर ते जे आहे ते कॉन्स्टिट्यूशन मध्ये नाही आहे ते, आणि त्याच्यामुळे ते अनकॉन्स्टिट्युशनल असल्यामुळे, असंवैधानिक असल्यामुळे सरकारने ते बंद करावं अशी शिफारस जी आहे ते कोर्टाने किंवा असा निर्वाळा कोर्टाने त्यावेळेस दिला होता. आणि मग जे आहे त्यातून मग जो एस सी एस टींच्या आंदोलन पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण झाला आणि त्याच्यामुळे एस सी एस टी मध्ये फार मोठा असंतोष निर्माण झाला, तर तो असंतोष दूर करण्यासाठी म्हणून जे आहे की त्यावेळेच्या गव्हर्नमेंटने आर्टिकल सिक्स्टीन फोर ए हा इंट्रोड्यूस केला आणि ज्याच्या माध्यमातून त्यांनी पदोन्नतीमध्ये आरक्षणाची म्हणजे काय म्हणतात स्पष्ट तरतूद घटनेमध्ये केली. परंतु तो म्हणजे ते करताना त्यांनी बदमाशी केली. ती तरतूद जी आहे घटनेमध्ये आणताना त्यावेळच्या शासक लोकांनी ती बदमाशी केली की त्याच्यामध्ये त्यांनी जाणून बुजून जे आहे ते ओबीसींना जे आहे आरक्षण त्यांनी नाकारलं तिथे. आणि त्याच्यामुळे जे आहे तुम्ही असं बघता की म्हणजे ज्यावेळेस म्हणजे तुम्ही नोकरीमध्ये प्रवेश करते वेळी म्हणा किंवा पदोन्नतीमध्ये आरक्षण पदोन्नतीमध्ये म्हणा, ज्यावेळेस म्हणजे का म्हणतात जी सिनियरिटी लिस्ट बनते किंवा जो प्रवेश देते वेळी जो म्हणजे जी मेरिट लिस्ट बनते, तर त्या मेरिट लिस्टमध्ये अशी तरतूद आहे की आधी म्हणजे जे आहे ओपनच्या जागा म्हणजे जनरलच्या जागा भरण्यात यावा आणि त्या सगळ्या जागा भरण्यात आल्यानंतर मग जे आहे ते रिझर्वेशनच्या जागा भरण्यात यावा, म्हणजे रिझर्वेशन देण्यात यावं. हा, तर त्याच्यामुळे होते काय की सिनियरिटी लिस्टमध्ये जे म्हणजे जे रिझर्वेशनच्या माध्यमातून जे कर्मचारी येतात तर ते कर्मचारी नेहमी जे जे असतात ते खाली असतात, म्हणजे सिनियरिटी लिस्टच्या खाली असतात ते. आणि ज्यावेळेस म्हणजे पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्याची जेव्हा वेळ येते तर त्यावेळेस जे आहे एस सी एस टींना पदोन्नतीमध्ये आरक्षण असल्या कारणामुळे ज्यावेळेस म्हणजे जनरल जनरल कॅन्डिडेटना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळते पदोन्नतीमध्ये मिळते तर त्याच वेळेस जे आहे एस सी एस टी लोकांना रिझर्वेशनच्या त्यांना तिथे रिझर्वेशन असल्यामुळे त्यांना सुद्धा पदोन्नती मिळते. परंतु ओबीसी सोबत असं होत नाही. ओबीसी जे आहे ते रिझर्वेशन जे आहे म्हणजे ते आपल्या सिनियर लिस्टमध्ये खाली असल्यामुळे ज्यावेळेस म्हणजे जनरल कॅन्डिडेटना प्रमोशन मिळते तर त्यावेळेस त्यांना प्रमोशन मिळत नाही, त्यांना ते नंतर प्रमोशन मिळते, त्यांना वाट पाहावं लागते. तर हा फार मोठा अन्याय जो आहे त्यांच्यावर होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा जो सब्जेक्ट जो आहे तो घेणे आवश्यक वाटलं वाटले आणि त्याच्यामुळे हा सब्जेक्ट जो आम्ही लावत आहोत.
जी
दुसरा जो हा दुसरा जो विषय, हा बोला.
सर, बरोबर बरोबर. दुसरा जो विषय आहे एस सी एस टी ओबीसीच्या नोकऱ्यांमधला जो अनुशेष आहे
हा
त्या संदर्भातला आहे, त्या भरण्यात यावा आपला आग्रह आहे. पण ही मागणी बऱ्याच वर्षापासून विविध संघटना पण करत आहेत, आपणही करत आहात.
हा हा
नेमका आपल्या मागणी मागचा उद्देश लक्षात आलेला आहे, विस्ताराने काय सांगा?
हा तर त्याच्याबद्दल असं विस्ताराने सांगता येईल की बऱ्याच म्हणजे जो एस सी एस टी ओबीसीचा बराच अनुशेष जो आहे तो सरकारी नोकऱ्यांमध्ये आहे. परंतु त्याचा म्हणजे असा जो स्पेसिफिक डाटा म्हणजे तो किती आहे असं म्हणजे स्पेसिफिक डाटा जो आहे तो कुठेच आपलं उपलब्ध नाही आहे. मागच्या वेळेस सेंट्रल गव्हर्नमेंटने सांगितलं होतं की त्यांच्या नोकऱ्यामध्ये जवळपास जो आहे चाळीस पन्नास हजाराचा डाटा जो आहे अनुशेष जो आहे तो आहे एस सी एस टी ओबीसीचा आहे, एस सी एस टीचा आहे म्हणून. ओबीसीचं त्यांना त्यांनी अजूनपर्यंत कॅल्क्युलेट नाही केलेलं आहे. आणि तुम्ही राज्य सरकार वगैरेच्या ज्या नोकऱ्या बघाल पूर्ण भारतामध्ये तर त्याचा जो एकदम म्हणजे स्पेसिफिक डाटा अवेलेबल नाही आहे. तरी पण आमचा अंदाज आहे की एस सी एस टीच्या जवळपास म्हणजे चार लाखाच्या जवळपास ओबीसीच्या चार लाखाच्या जवळपास जो आहे तो डाटा आपला जो अनुशेष जो आहे तो अजूनही जो भरला गेलेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे जो आहे की जसं आता तुम्ही आता एक बघाल की आत्ता जो आहे म्हणजे केंद्र शासनाने हे कबूल केलेलं आहे की ज्या सेंट्रल युनिव्हर्सिटी जे आहेत तर त्याच्यामध्ये म्हणजे फार म्हणजे जास्त अनुशेष आहे, एस सी एस टी ओबीसीचा फार जास्त अनुशेष आहे. सेंट्रल युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीमध्ये ज्या असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर किंवा ज्या प्रोफेसरांच्या ज्या पोस्ट असतात तर त्याच्यामध्ये एकदम म्हणजे जो म्हणजे एस सी एस टीचं जे रिप्रेझेंटेशन जे आहे ते पन्नास टक्क्याच्या खाली आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. जसं त्यांनी सांगितलेलं आहे की सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पोस्ट आहेत, प्रोफेसरच्या पोस्ट आहेत, तर त्या म्हणजे ओबीसीच्या जवळपास चारशे तेवीस पोस्ट सँक्शन आहेत, परंतु त्यापैकी फक्त चौऱ्याऐंशी पोस्टच भरल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे आपला शेड्यूल्ड का कास्टच्या ज्या पोस्ट आहेत त्या तीनशे आठ पोस्ट सँक्शन आहेत, तर त्याच्यापैकी फक्त चोवीस पोस्ट भरल्या गेलेल्या आहेत आणि शेड्यूल ट्राईबच्या एकशे चाळीस चौवेचाळीस पोस्टपैकी फक्त चोवीस पोस्ट भरल्या गेलेल्या आहेत प्रोफेसरच्या. तसंच ते त्यांनी असोसिएट प्रोफेसरचा सुद्धा डाटा दिलेला आहे, त्याच्यामध्ये ओबीसीच्या आठशे तेवीस सँक्शन पोस्टपैकी फक्त दोनशे चौऱ्याहत्तर पोस्ट त्यांनी भरलेल्या आहेत. शेड्यूल ट्राईबच्या सहाशे बत्तीस पोस्टपैकी फक्त तीनशे आठ पोस्ट त्यांनी भरलेल्या आहेत आणि शेड्यूल ट्राय ट्राईबच्या तीनशे सात पोस्टपैकी एकशे आठ पोस्ट त्यांनी भरलेल्या आहेत असोसिएट प्रोफेसरच्या. आणि असिस्टंट प्रोफेसरमध्ये तर फार मोठा बॅकलॉग आहे, म्हणजे जवळपास दोन हजार तीनशे ब्याऐंशी ओबीसीच्या सँक्शन पोस्टपैकी फक्त अठराशे पोस्ट भरल्या गेलेल्या आहेत. तेराशे सत्तर एस सीच्या पोस्टपैकी फक्त अकराशे पोस्ट भरलेल्या गेल्या आहेत आणि एस टीच्या सातशे चार पोस्टपैकी फक्त पाचशे चौऱ्याण्णव पोस्ट भरल्या गेलेल्या आहेत. तर अशा प्रकारे म्हणजे फक्त सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये बॅकलॉग आहे, तर मग बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये किती बॅकलॉग असावा याचा अंदाज तुम्ही तुम्हाला म्हणजे येऊ शकतो. ऑलरेडी तुम्ही बघाल की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जे सँक्शन स्ट्रेंथ आहे त्याच्यापेक्षा बऱ्याच म्हणजे कमी स्ट्रेंथवर जे आहे प्रत्येक डिपार्टमेंट काम करत आहे. तर याच्यामुळे एकंदर का काय होते की याच्यामुळे शासनाची कार्यक्षमता तर प्रभाव प्रभावित होतेच होते, परंतु जो एस सी एस टी ओबीसीचा जो पब्लिक सेक्टरमध्ये राईट टू रिप्रेझेंटेशन हा जो फंडामेंटल राईट आहे, हा तर तो फंडामेंटल राईट जो आहे तो सुद्धा म्हणजे त्या राईटचं सुद्धा हनन होत आहे. हा आणि जे एस सी एस टी मध्ये जे ओबीसी मध्ये जे जे सक्षम जे लोक आहेत, म्हणजे जे काय म्हणतात जे आहेत जे म्हणजे नोकरी करण्यास मिळवण्यासाठी जे पात्र लोक आहेत, हा तर त्यांचं सुद्धा नुकसान होत आहे. तर त्याच्यामुळे हा विषय घेणे आम्हाला म्हणजे हे गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे हा विषय आम्ही घेत आहोत ह्या ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने.
सर, आणखी महत्वाचा प्रश्न, तुम्ही खाजगीकरणाला विरोध करताय, राष्ट्रीयकरणाचा आग्रह होतोय,
हां.
काहींची अशी मागणी आहे की खाजगीकरणामध्येही रिझर्वेशन असावं, मात्र तुम्ही ती मांडणी करत नाही की विषयामध्ये नाही आहे.
हां.
राष्ट्रीयकरण नेमकं त्याच्यामध्ये काय अपेक्षित आहे आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये अपेक्षित आहे?
जी. सर, राष्ट्रीयकरण आम्हाला जे आहे म्हणजे ज्या आतापर्यंत च्या सरकारनी ज्या ज्या पब्लिक सेक्टरचं त्यांनी जे आहे राष्ट्रीय काम खाजगीकरण केलेलं आहे, तर त्याचं परत पुन्हा जे आहे ते राष्ट्रीयकरण करणे हे आम्हाला अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट अशी की बेसिकली तुम्ही बघाल की बा बा घटनाकारांनी, ह्या देशाच्या घटनाकारांनी ह्या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून जे आहे ते वेलफेअर स्टेट आणि स्टेट सोशलिझम जे आहे ते निर्माण करण्याचं ऑब्जेक्टिव्ह ठेवलेलं आहे ह्या देशामध्ये. आणि तो जो आहे तो हे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत वेलफेअर स्टेट आणि वेलफेअर काय म्हणतात जे स्टेट सोशलिझम निर्माण करण्याचं, तर ते जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते प्रिअम्बलमध्ये सुद्धा आहे, ते फंडामेंटल राईट्समध्ये सुद्धा आहे आणि काय म्हणतात ज्याला directive principle of state पॉलिसीमध्ये सुद्धा आहे. आणि सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की हे जे तीन ज्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या मिळून जे आहेत हे ह्या कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक स्ट्रक्चर, ह्या तीन गोष्टींमुळे ह्या कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक स्ट्रक्चर बनते आणि बेसिक स्ट्रक्चरला हात लावण्याचा किंवा त्याला धक्का देण्याचा अधिकार जो आहे तो कुणाला पण नाही आहे. आणि ह्या ज्या प-, प-, जे आहे जे खाजगीकरणाची जी नीती आहे ती बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधामध्ये आहे. जे स्टेट सोशलिझम जे आहे म्हणजे जे म्हणजे ह्या जे, जे उद्दिष्ट ह्या देशामध्ये स्थापन करण्याचं उद्दिष्ट भारतीय राज्यघटनेचे आहे, तर ते स्टेट सोशलिझम कशा प्रकारचे निर्माण होईल हे सा-, हे बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे ते त्यांनी त्यांच्या स्टेट्स अँड मायनॉरिटीमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की ज्या की इंडस्ट्रीज आहेत आणि ज्या बेसिक इंडस्ट्रीज आहेत तर ह्या ज्या आहेत ह्या म्हणजे सरकारच्या अखत्यारीमध्ये असल्या पाहिजे, सरकारचं कंट्रोल त्यामध्ये असल्या पाहिजे आणि त्या सरकारद्वारे चालवलं, त्या सरकारच्या त्याच्यावर सरकारची मालकी असली पाहिजे, राज्याची मालकी असली पाहिजे आणि सरकारद्वारे त्या चालवल्या गेल्या, गे-, गेल्या पाहिजे. तर आमचं असं म्हणणं आहे की ज्या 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 बेसिक इंडस्ट्रीज किंवा की इंडस्ट्रीज आहेत तर त्या सगळ्यांचं जे आहे म्हणजे जे म्हणजे ज्या, ज्या म्हणजे आता ज्या ते, ते खाजगीकरणाच्या म्हणजे ते खाजगी लोक, लोकांची त्याच्यावर मालकी असेल तर त्या सुद्धा ज्या आहेत त्या, त्या, त्याच्यावर राज्याची मालकी असली पाहिजे. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी सांगितलं पाहिजे, सांगितलं होते की जे इन्शुरन्स जे आहे ते जे आहे ते त्याच्यावर स्टेटची मोनोपॉली असली पाहिजे, म्हणजे राज्याची मोनोपॉली असली पाहिजे. तर आणि आपण असं बघतो की जे ह्या लोकांनी जे आहे जे इन्शुरन्स जे आहे ते खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा म्हणजे त्यांनी त्याला परवानगी दिलेली आहे. बऱ्याच खाजगी कंपन्या तुम्ही बघत असाल की इन्शुरन्समध्ये उतरलेल्या आहेत. तर जो इन्शुरन्स जो आहे तो म्हणजे पूर्वी जे आहे आधी ते एल I C कडे त्याची मोनोपॉली होती, परंतु आता बऱ्याचशा जे आहे स्टेट म्हणजे प्रायव्हेट कंपन्या सुद्धा याच्यावर उतरल्या आहेत. तर त्याचं सुद्धा जे आहे म्हणजे काय म्हणतात जे आहे पूर्ण म्हणजे मोनोपॉली जे आहे त्याच्यावर गव्हर्नमेंटची असली पाहिजे, खाजगी क्षेत्रामध्ये ना त्याच्यामध्ये मज्जाव असल्या पाहिजे. तर हा जो आहे म्हणजे हा बेसिकली जो आहे म्हणजे आमचा जो आहे जो काय म्हणतात ज्याला राष्ट्रीयकरणाचा जो आमचा जो जो मिनिंग आहे तर तो हा आहे.
सर, राष्ट्रीयकरणाचा आपला एकीकडे आग्रह आहे, मागणी आहे आणि दुसरीकडे सरकारी कंपन्या असतील किंवा संस्था असतील त्यांचं टोटल खाजगीकरण केल्या जाते आहे. हे सरकार भांडवलशाहीच्या बाजूने आहे आणि तुम्ही ते सरकारी असावं अशा पद्धतीची भूमिका तुम्ही घेत आहात. काय प्रतिसाद आहे तुमच्या या भूमिकेला?
अच्छा, ॲक्च्युली आमच्या भूमिकेला समाजाकडून म्हणजे प्रतिसाद मिळावा आणि कारण की आणि ह्या याच्यावर एक मोठं म्हणजे जन आंदोलन, पूर्ण राष्ट्रव्यापी जन आंदोलन ह्या देशामध्ये उभं राहावं ही आमची इच्छा आहे आणि त्यासाठी जो आहे म्हणून म्हणूनच आम्ही हा सब्जेक्ट लावलेला आहे. बेसिकली आम्ही ज्या म्हणजे अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न घेतलेले आहेत हाती, आम्ही जवळपास दहा अकरा ज्या मागण्या आम्ही म्हणजे आम्ही जे आहे म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांच्या समस्या आहेत त्या हाती घेतलेल्या आहेत, ज्या नॅशनल लेवलच्या आहेत, नॅशनल लेवलच्या आहेत आणि ज्याच्यामध्ये इन जनरल जे आहे एस सी एस टी ओबीसीचे कर्मचारी त्याच्यामुळे सफर होत आहेत. परंतु त्यातल्या त्या सगळ्यांमध्ये जो आहे हा जो आहे विषय जो आहे हा आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय आहे. हा जो विषय आहे तो आमच्यासाठी सगळ्यात म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण की ह्या विषयावर म्हणजे तो आणि म्हणूनच आम्ही आतापर्यंत जेवढी म्हणून आमची संमेलनं झालेली आहेत तर त्या संमेलना सर्व संमेलनामध्ये आम्ही हा विषय जो आहे तो लावलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर आम्ही हा जे आहे खाजगीकरण थांबवण्यासाठी आम्ही आतापर्यंत राष्ट्रपतींना निवेदन दिलेलं आहे. आम्ही जे आहे जे जे आहे देशामधील जे राजकीय पार्ट्या आहेत हा त्या सर्व राजकीय पार्ट्यांचे जे प्रमुख आहेत हा किंवा जे चालवणारे लोक आहेत त्यांच्या त्यांना आम्ही यासाठी निवेदन दिले आहेत. आणि आतापर्यंत आम्ही म्हणजे मागच्या तीन वर्षाच्या काळामध्ये आम्ही जवळपास दोनशे पंचा पन्नास जे आहे जे मेंबर ऑफ पार्लमेंटला आम्ही जे आहे याच्यासाठी जे आहे निवेदनं दिलेली आहेत. आणि तुम्ही बघत असाल, तुम्हाला कदाचित कल्पना असेल की मागच्या एक महिन्यापासून जे आहे आमचे जे कार्यकर्ते आहेत मूलनिवासी कर्मचारी कल्याण महासंघाचे, तर ते पूर्ण भारतभर जे आहे ह्या विषयाला धरून जे आहे ते निदर्शनं करत आहेत, ते आंदोलनं करत आहेत, ते जिल्हा जिल्हा जे मुख्यालयासमोर बसून जे आहे धरणं प्रदर्शन करत आहेत आणि जिल्हा मुख्य आणि जिल्हाधिकाऱ्यांना ते निवेदन सुद्धा देत देत आहेत. तर आमचा जो उद्देश आहे तो जो आहे ह्या प्रश्नावर व्यापक जनजागृती करून एक व्यापक जन आंदोलन उभं करणं हा उद्देश आहे. कारण की तुम्ही असं बघाल की गेल्या अकरा वर्षापासून जे ज्या ज्या सत्ता म्हणजे आहे, ज्या म्हणजे ज्या शक्ती ज्या सत्तेवर आलेल्या आहेत आणि ते पाशवी ते त्यांना जे पाशवी बहुमत जे मिळालेले आहे तर त्या पाशवी बहुमताच्या जोरावर तर ते त्यांनी म्हणजे एकदम म्हणजे संपूर्ण जो आहे खाजगीकरणाचा घाट त्यांनी घातलेला आहे. आणि त्यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे की त्यांना फक्त जे आहे फक्त चार पब्लिक सेक्टर जे आहे ते म्हणजे सरकारच्या अखत्यारीमध्ये ठेवायचे आहेत आणि बाकी सगळ्या पब्लिक सेक्टरचं त्यांनी त्यांना प्रायव्हेटायझेशन करायचं आहे. आणि ते जे आहेत ते एवढंच नव्हे, त्यांनी म्हणजे ते म्हणजे जे महत्वाचे जे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहेत, जसं जे त्यांनी एअर इंडियाचं केलेच आहेत, त्याप्रमाणे त्यांनी म्हणजे अकरा बारा जे जे महत्वाचे जे पब्लिक सेक्टर आहेत तर त्यांचं त्यांनी म्हणजे प्रायव्हेटायझेशन करण्याचं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर ते म्हणजे जे सरकारचे जे म्हणजे जे काय म्हणतात जे अखत्यारीमध्ये जे म्हणजे जे काय म्हणतात जे डिपार्टमेंट्स आहेत, जसं रेल्वे झाला, बी एस एन एल झाला, एम टी एन एल झाला, तर ह्यांच्या सुद्धा जे आहे यांना सुद्धा ते प्रायव्हेटाईज करत आहेत. त्यांनी डिक्लेअर केलं होतं मागच्या वेळेस की आम्ही चारशे रेल्वे स्टेशन जे प्रायव्हेट कंपन्यांना चालवण्यासाठी देऊ, आम्ही जे आहे जवळपास सव्वीस हजार सातशे किलोमीटरचे जे नॅशनल हायवे आहेत तर ते आम्ही म्हणजे त्यांचं आम्ही खाजगी करू करू. आणि ह्यांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत म्हणजे सरकारचे डिपार्टमेंटच्या ज्या प्रॉपर्टी आहेत, स्थावर आणि जंगम प्रजा त्या प्रॉपर्ट्या मालमत्ता आहेत, तर त्या विकण्याचा सुद्धा घाट त्यांनी घातलेला आहे. तर हे जे म्हणजे फार गंभीर गोष्ट आहे आणि ते जे आहे ते कोणालाही सुद्धा म्हणजे ते कोणाचं सुद्धा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये किंवा परिस्थितीमध्ये ते नाही आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघाल की याचे फार मोठे दुष्परिणाम जे आहेत ते मूलनिवासी बहुजन समाजावर होणार आहेत. एकतर त्यांनी जे डिक्लेअर केलेलं आहे म्हणजे तुम्ही बघाल की ज्यावेळेस त्यांनी जे नॅशनल जे आहे हे जे तुम्हाला मी सांगत आहे दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी एक काय बोलतात नॅशनल मॉनिटायझेशन प्लॅन म्हणून डिक्लेअर केलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की आम्ही हे जे सगळं करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ते डिक्लेअर करताना त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा की जे म्हणजे हे जे आम्ही जे जे उद्योग धंदे प्रायव्हेट करणार आहोत, हा तर त्याच्यामध्ये जे हे उद्योगधंदे खाजगी लोक विकत घेतील तर त्यांच्यावर म्हणजे जे आहे म्हणजे एस सी एस टी ओबीसींना रिझर्वेशन देण्याचं बंधन राहणार नाही. हा म्हणजे तुम्ही बघाल की पब्लिक सेक्टर जोपर्यंत म्हणजे काय म्हणतात ज्याला त्या गव्हर्नमेंटच्या अखत्यारीमध्ये होतं तर तोपर्यंत तिथे रिझर्वेशन मिळत होतं, परंतु त्यांनी सांगितलं की नाही, प्रायव्हेट जर याचे प्रायव्हेटायझेशन झालं तर आम्ही ते त्याच्यावर बंधन घालणार नाही म्हणून.
जी
तर ऑलरेडी तुम्ही बघाल की दोन हजार ब्याण्णव पासून ही पॉलिसी सुरू झाली आहे ते दोन हजार एकवीस पर्यंत म्हणजे जो म्हणजे एक स्टडी आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलेलं गेलं आहे की पब्लिक सेक्टरच्या जवळपास अकरा लाख नोकऱ्या ज्या आहेत कमी झालेल्या आहेत. हा तर आणि तर अकरा लाख मध्ये जर तुम्ही जर बघाल की एस सी एस टी ओबीसीचे रिझर्वेशन पन्नास पर्सेंट आहे तर जवळपास म्हणजे साडेपाच लाख नोकऱ्यांचं जे एस सी एस टी ओबीसीचं नुकसान ह्या प्रायव्हेटायझेशनमुळे झालेलं आहे. आणि यांनी जे आहे म्हणजे जे फक्त म्हणजे म्हणजे ते विकण्याचा घाट नाही घातलेला आहे, तर यांनी जे आहे ते ह्या याच्यामध्ये पब्लिक सेक्टरमध्ये इव्हन आणि गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा इव्हन जो आहे जे का म्हणतात त्याला जे कंत्राटीकरण करण्याचं जे आहे पॉलिसी आणलेली आहे, जे आउटसोर्सिंगची पॉलिसी आणलेली आहे, तर हे सुद्धा जे आहे एक ते हे सुद्धा ज्या पॉलिसी ज्या आहेत ते एक म्हणजे खाजगीकरणाचं स्वरूप आहे, त्या एक्सटेंडेड स्वरूप आहेत त्या. तर ह्या याच्यातून ज्या कंत्राटीकरणामधून किंवा ज्या आउटस्टँडिंग काय म्हणतात ज्याला आउटसोर्सिंगमुळे कर्मचाऱ्यांच्या ज्या आहेत पर्टिक्युलर आणि जे कामगार आहेत त्यांच्या फार मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. ज्याप्रमाणे सरकारी नोकऱ्यांमध्ये एक त्यांना एक सिक्युरिटी मिळते, सामाजिक सुरक्षितता मिळते, त्यांना आर्थिक सुरक्षितता सरकारी नोकऱ्यांमध्ये मिळते ज्या प्रकारची मिळते, तशा प्रकारची सुरक्षितता जी आहे ते ह्या कंत्राटी कामगारांमध्ये किंवा कर्मचाऱ्यांना मिळत नाही.
जी
त्यांना त्यांना जे आहे ज्याप्रमाणे म्हणजे गव्हर्नमेंट जे म्हणजे जे सर्वंट आहेत किंवा जे गव्हर्नमेंटचे जे एम्प्लॉई आहेत, तर त्यामध्ये जसं त्यांना काय म्हणतात त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळते, एक त्यांना नोकरीची हमी मिळते. म्हणजे जसं इथे जे कर्मचारी असतात ते टेम्पररी कर्मचारी असतात हा किंवा सरकार आणि सरकारी याच्यामध्ये परमनंट कर्मचारी असतात. तर ते तो म्हणजे आज त्यांची नोकरी राहील हा आहे, उद्या राहील की नाही हे हा तर याची काही हमी नाही आहे. तर त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांना पगारवाढ मिळते, पेन्शन मिळते, वेळोवेळी महागाई भत्ता मिळते, इतर अनेक भत्ते मिळतात, आरोग्याच्या सुविधा मिळतात, तर अशा प्रकारच्या कुठल्याही सुरक्षेची हमी जी आहे ते ह्या कंत्राटी कामगारांना किंवा कर्मचाऱ्यांना नाही आहे. जे आउटसोर्सिंगमध्ये जे कर्मचारी नेम नेमण्यात येतात त्यांना नाही आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा, सामाजिक सुरक्षिततेचा आणि आर्थिक सुरक्षिततेचा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्याच्यामुळे हा जो विषय फार महत्वाचा आहे. परंतु हा जो विषय आहे तो म्हणजे केवळ म्हणजे एस सी एस टी ओबीसीच्या नोकरी कमी होतील हा किंवा त्यांना जो आहे आर्थिक सुरक्षितता मिळणार नाही एवढ्या पुरताच मर्यादित नाही आहे. तर याचे फार गंभीर दुष्परिणाम जे आहे ते ह्या देशावर होणार आहेत पुढे चालून. हा म्हणजे फार मोठे ह्या माध्यमातून ज्या फार मोठे जे देश विघातक जे कृत्य जे आहेत ते जे आहेत ते शासक जातीचे लोक जे आहेत ते करत आहेत, ह्या देशाच्या अगेन्स्ट करत आहेत, है ना.
जी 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 सर, आपण भयंकर परिणाम होणार आहेत हा जो काही धोका सांगताय, शेवटचा जाता जाता प्रश्न आहे, कर्मचारी आणि प्रेक्षकांना या विषयाच्या निमित्त आणि अधिवेशनानिमित्त काय संदेश असेल?
हा
शेवटचा प्रश्न एका मिनिटासाठी.
अच्छा, तर माझा हाच प्रश्न असेल, हाच त्यांचा संदेश असेल किंवा माझी हाच हीच त्यांची त्यांना विनंती असेल की हे जे आमचे जे मूलनिवासी बहुजन समाजाचे कर्मचारी आणि संघटना आहेत, तर त्यांनी जे आहे जास्तीत जास्त म्हणजे त्यांनी ह्या काय म्हणतात ज्या आमच्या संमेलनासाठी ज्या यशस्वी होण्यासाठी होल हार्टेडली सपोर्ट करावं. त्यांनी जे आहे जे आहे तन मन धनाने जे आहे जे आहे ह्या यासाठी जे आहे म्हणजे आम्हाला मदत करावी आणि ह्या जो आहे संमेलनामध्ये जास्तीत जास्त म्हणजे प्रमाणामध्ये जे आहे सहभागी होण्याचा त्यांनी प्रयत्न करावा आणि सह सहभागी व्हावे, एवढं माझं त्यांना आव्हान आहे आणि विनंती सुद्धा आहे.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. एम एन टीच्या वतीने आपले आणि प्रेक्षकांचे आभार. मित्रांनो, ही चर्चा याच ठिकाणी थांबूया. परत उद्या भेटूया एका नवीन विषयासह.
हा ठीक आहे, धन्यवाद. जय भीम, जय भीम.
जय भीम.